नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात खूपच धमाल आली आहे. सायली एकाच वेळी वकील आणि गुप्तहेर याप्रमाणे विचार करायला लागली आहे. नेमकी तिने काय केलं आपण बघूया. तर मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस मालिकेत सकाळ झाली असते, फ्रेश सकाळ असते. अर्जुन ऑफिसला जायच्या तयारीत असतो आणि तितक्यात सायली उशिरावरून बाहेर येते बाथरूमच्या. अर्जुनला वाटतं तिची झोप खूप छान झाली आहे, कारण रात्री तिला थोडं अस्वस्थ वाटत असतं, म्हणून त्याने तिची आईची म्हणजे मैनावती साडी तिला दिली असते. त्याला वाटतं की ती साडी घेऊन अंगावर घेऊन सायलीला छान गाढ झोप आली असेल. मात्र सायली म्हणते, अहो काय तुम्ही काय बोलताय, मी पार पहाटे झोपले, मला रात्रभर झोप नाही आली म्हणून उशीर आला उठायला. आणि दोघांची ते भांडणं सुरू झालं मित्रांनो. म्हणजे अर्जुन अजूनही ठाम असतो की मैनावती आणि सदाशिव हे सायलीचे आईवडील आहेत आणि सायली मात्र काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते, अहो कुठल्याही माणसाला मी माझे आईवडील कसे मानणार. मग मात्र अर्जुन चिडतो, म्हणजे मी जे काही पुरावे आणले त्याचे काहीच व्हॅल्यू नाही का. मग दोघांचे भांडणं सुरू होतात. त्याच वेळेस खालनं हॉलमधनं कल्पना दोघांना आवाज देते. आता खाली काय झालं असतं मित्रांनो, हा सचिन हा पण बेरकी आहे, आपल्याला माहिती आहे, तरी तो एका वेळी बिचारे अस्मिताला आणि तिकडे साक्षी दोघींना घुमवतोय. तर त्याला जायचं असतं साक्षीला भेटायला, म्हणून तो काय करतो, घरी इकडे सांगतो की माझी दिल्लीमध्ये कॉन्फरन्स आहे आणि मला लगेचच एअरपोर्टला जावं लागणार आहे, तुम्ही कोणीच मला सोडायला येऊ नका म्हणतो तो, मी माझं माझं निघून जाईल, मला तसं एकटं राहायची सवय आहे. मात्र अर्जुन काय ऐकत नाही मित्रांनो, तो म्हणतो नाही नाही सचिन मी तुला सोडायला येणार. मात्र सचिनला आता प्रश्न पडतो ना, हा जर सोडायला आला मग साक्षीला कसं भेटणार मी. तो म्हणतो अरे मला काही गरज नाही सोडवायची, मी कॅब बुक केली आहे. मात्र सायली इथे बोलते, सचिन भाऊजी तुम्ही आले त्यावेळेस पण आम्हाला कोणाला येऊ दिलं नाही आणि आता पण येऊ दिलं नाही, चालणार नाही बिलकुल, आता तुम्ही आमचे जावई आहात तर तुम्हाला सोडवायला हे येतील. मग काय मित्रांनो, काहीच चालत नाही. मग अर्जुन त्या सचिनला घेऊन निघून जातो. होतं काय रस्त्यामध्ये, मग तो अर्जुन म्हणतो, अरे अर्जुन मी ना घरच्यांसाठी म्हटलं तू ये म्हणून, पण मला खरंच वाटतं तुझे कामं असतात, तू ना तुझ्या ऑफिसात निघून जा, मी माझा निघून जाईल रे, तुला मगाशी सांगितलं ना मी, मला कॅनडा यू एसमध्ये एकटं राहायची सवय होती, त्यामुळे मी सगळं एकटंच मॅनेज करतो. आणि तेवढंच होतं काय, अर्जुनला एक फोन येतो की तुमची म्हणजे तुझी चैतन्य फोन केला असेल की तुझी मीटिंग आहे अर्जंट, तू लवकर ये. अर्जुन म्हणतो तू काय काम कर, तू मीटिंग सुरू कर, मी येतो. आणि हे ऐकतो सचिन. मग सचिन म्हणतो अरे अर्जुन तुझी एवढी महत्वाची मीटिंग आहे, तू जा ना बाबा, कशाला मला टेन्शन घेतो, मी जाईल, आणि अस्मिची काळजी करू नको, मी सांगून देईल की मला अर्जुनने सोडलाय. मग अर्जुन ठीक आहे मी उतरून जातो. आणि मित्रांनो तो सचिनला उतरून येतो आणि तिथे उभी असते साक्षीची गाडी.
मग अर्जुन गेल्याची खात्री करून सचिन जातो साक्षीकडे आणि तिला म्हणतो चल आपण निघायचं का. ती म्हणते बाबा मला वाटलं तू येतच नाही काय आज. मग दोघे गाडीत बसतात. थोडं पुढे गेल्यानंतर मात्र अर्जुनला फोन येतो की मीट म्हणजे मेसेज येतो की मीटिंग कॅन्सल झाली आहे. मग तो ठीक आहे, मीटिंग कॅन्सल झाली हरकत नाही, आपण सचिनला एअरपोर्टला सोडत जाऊया म्हणून तो मागे वळतो. तोपर्यंत साक्षी आणि सचिन गाडीमध्ये बोलत असतात. मग सचिनला दिसतं की अर्जुन येतोय. मग तो काय करतो, मुद्दाहून पायाला काहीतरी लागलं असावं म्हणजे म्हणत गाडीत खाली वागतो आणि तिकडनं अर्जुन पुढे गेल्याची खात्री केल्यानंतर तो साक्षीला चल आता आपण निघून जाऊ. मग दोघे निघून जातात. बिचारा अर्जुन जिकडे तिकडे बघतो, त्याला सचिन कुठे दिसत नाही. त्याला वाटतं बहुतेक इथून याला कॅब भेटली असेल, तो गेला असेल, म्हणून तो घरी यायला निघतो. तोपर्यंत घरी काय होतं मित्रांनो, घरी आता वेगळा सीन चालू असतो. सायली येतो रूममध्ये आणि ती विचार करते की आता मैनावती आणि लोखंडे यांच्याविषयी मला शंका आहे यात तर गॅरंटी नाही, पण किती दिवस मी आता शंका घेणार ना, मला काहीतरी पुरावा पण लागेल. मग ती विचार करते जर अर्जुनची ही केस असली असती तर त्यांनी कसा विचार केला असता. मी तिला आठवतं की मागे मधुबनच्या केसमध्ये अर्जुन आश्रमात गेला होता, त्यावेळेस असे बारीक बारीक पुरावा त्यांनी शोधले होते आणि ते पुराव्यांची लिंक जुळवली होती. मग ती म्हणते ठीक आहे, आपण अर्जुनसारखंच विचार करायचा आणि त्याच्यासारखंच काम करायचं. म्हणून ती विचार करायला लागते की आता मला पहिला पुरावा कोणता शोधायचा आणि कुठे मिळेल. मग तिला क्लिक होतं की यांचं घर म्हणजे लोखंडेचं घर, आपल्याला तिथून सुरुवात करायला पाहिजे, तिथे काही ना काही पुरावा नक्की मिळेल. पण चावी कशी मिळवायची आहे, मग चावी कुठे असणार, अर्थात मैनावती रूममध्ये. मग ती काय करते, एक आयडिया करते. ती खाली येते, खाली मस्तपैकी शिरा त्यात बदाम काजू वगैरे घालते आणि मैनावतीला आवाज देते की आई तुझ्याकडे खास शिरा केलाय मी, ते पण बदाम वगैरे घालून, तू मस्त खा, काही कमी जास्त लागलं तर विमल ताईला सांग, मी थोडं काम आहे माझं बाहेर जाऊन येते. मग ती बिचारी शिरा खायला बसते. मग तोपर्यंत सायली येते मैनाच्या रूममध्ये. मैनावतीचं प्रत्येक सामान चेक करते आणि एका साडीला तिला सापडते घराची किल्ली. मग ती किल्ली घेते आणि किल्ली जशी घर त्या गेस्ट रूममधून बाहेर पडते ना मित्रांनो, सायलीची किल्ली घेऊन तिच्याकडे किल्ली खाली पडते आणि हे बघते प्रिया. पण प्रिया काही कळत नाही ही किल्ली कसली काय काय. मग ती हॉलमध्ये येते, म्हणजे प्रिया हॉलमध्ये येते, सायली जाते रूममध्ये, लगेच पर्स घेऊन बाहेर पडते. मग मात्र हिला शंका येते प्रियाला की ही नक्की काय करते. कारण काय होतं मित्रांनो, ती सायलीचा थोडा पाठलाग करते. तर सायली दारामाशी बघा, म्हणजे ती घराच्या बाहेर जाऊन सुद्धा अर्जुनला फोन करू शकली असती, पण ती काय करते, दारापासून फोन करते अर्जुनला, तुम्ही कुठे आहात, काय आहात, आपल्याला एका ठिकाणी जायचंय, लगेच लगेच जायचंय. अर्जुन तिकडे विचार प्रयत्न करतो की बाई कुठे यायचं, काय जायचंय, कोणाच्या घरी यायचंय. मात्र ती म्हणते मी आत्ता नाही सांगणार, तुम्ही आले की मी सांगेन तुम्हाला. मग ती निघून जाते. मग मात्र प्रियाला शंका येते की हिच्याकडे माझी चावी होती आणि ही कुठे कुठेतरी अर्जंट जायचा विचार करते, म्हणजे नक्कीच ही आता लोखंडेच्या घरी जायचा विचार करते असं तिला कन्फर्म झालंय. मग ती विचार करते हे जर दोघे तिकडे गेले अर्जुन सायली, त्यांना काही ना काही माझा पुरावा नक्कीच सापडेल, मग त्यांना रोखायचं कसं. आता मैनावतीला माहीतच नाही बिचारायला. मग ती काय करते प्रिया प्रिया जाते मैनावतीकडे आणि तिला बोलायचा प्रयत्न करते, पण आपल्याला माहिती आहे की मैनावतीला हिचा खूप राग येतो, ती काही नीट बोलत नाही. मग प्रियाला काय आयडिया सुचते, ती ना मैनावतीच्या फोनवर फोन करते आणि तिची मुलगी टीना टीना म्हणून बोलते की आई आपल्या घरी चोर आले बघ, दार उघडं दिसलं, मी इकडून चालले होते, तू कुठे आहे काय. मग तिची आई चिडते, अगं मग दार उघडं होतं, तू काय नाही गेली घरामध्ये. ती म्हणते मला वाटतं ते गुंड असतील, ते सोन्याला त्यांनी पैसे घेतले ना कुठून तरी, ते गुंड आले असतील बहुतेक, आता ते घरावर नाश्ता म्हणजे घराचे फार उलटं पालट करणार, तू पटकन कशी तरी ये, पटकन पटकन असं म्हणते, फोन कट करताय. आता मैनावतीला तर टेन्शन की काय करावं काय नाही, कारण एकटी ती, आणि विशेष म्हणजे तिच्याकडे पैसे पण नसतात जायला, म्हणजे रिक्षाला पैसे पण नाही, आणि ती विचार करत बसते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. आता देव करो, देव म्हणजे लेखक करो की लवकरात लवकर अर्जुन साईला कुठला तरी पुरावा नक्की मिळो. बघूया पुढे काय होतं ते, पण पुढचा भाग अगदी धमाकेदार असणार मित्रांनो. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय मालिकेविषयी काय वाटतं किंवा पुढे काय होईल मालिके असं काय वाटतं ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.